दिवाळीला बदलणार कुंभ राशीचे नशीब, सात महाभविष्यवाण्या. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशींच्या लोकांसाठी बहात्तर वर्षानंतर होणारा अद्भुत दिवाळी चमत्कार. मित्रांनो, या दिवशी देवगुरूच्या कृपेने सात महाभविष्यवाण्या पूर्ण होणार आहेत. घरातील कर्ज, आजार आणि आर्थिक अडचणी दूर होतील. ही माहिती ऐतिहासिक आणि ज्योतिषशास्त्रावर आधारित आहे. फक्त श्रद्धा आणि साधना ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आज आपण प्रत्येक महाभविष्यवाण्या, योग्य पूजा, मंत्रजप आणि घरात घेण्याजोग्या उपायांबद्दल सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. श्रोत्यांनो, हा चमत्कार इतका दुर्मिळ आहे की काही लोकांनी फक्त या दिवशी साधना करून संपूर्ण आयुष्य बदललं आहे. या दिवशी घरातील लक्ष्मीपूजन, दीपप्रज्वलन आणि शुद्ध जलाचा वापर केल्यास सकारात्मक ऊर्जा ही दुपटीने मिळते. लक्ष ठेवा, प्रत्येक कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी हा दिवस अत्यंत शुभ आहे. आपल्या घरातील देवस्थान शुद्ध ठेवणे, दिवा लावणे, मंत्र जप करणे आणि भक्ती ठेवणे या सगळ्या गोष्टी देवगुरूच्या कृपेचाच मार्ग आहेत. या दिवशी काही लोक अचानक आपल्या जीवनात चमत्कारिक बदल अनुभवतात. आर्थिक संकट मिळते, नोकरी किंवा व्यवसायात संधी मिळते, प्रेमसंबंध सुधारतात, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, आरोग्य उत्तम राहते, मन शांत होते. या दिवशी तुम्हीही अनुभवू शकता अद्भुत चमत्कार. कुंभ राशींच्या लोकांसाठी दिवाळीचा हा पर्व अत्यंत महत्त्वाचा आहे. बहात्तर वर्षानंतर होणारा देवगुरूचा चमत्कार जीवन बदलू शकतो. सात महाभविष्यवाण्या पूर्ण होण्याच्या दिवशी घरातील प्रत्येक खोली स्वच्छ असणे गरजेचे आहे. दीप प्रज्वलन आणि शुद्ध जल वापरल्यास सकारात्मक ऊर्जा अधिक प्रभावी होते. घरातील अन्न, पैसे, वस्तू शुद्ध ठेवल्याने नशीब वृद्धिंगत होते. आर्थिक संकट, कर्जमुक्ती, आजार दूर होतात. व्यवसाय, नोकरी आणि प्रेमसंबंध सुधारतात. ही फक्त पूजा नाही तर श्रद्धा आणि भक्ती यांचा परिणाम आहे. घरातील प्रत्येक सदस्याने ध्यान आणि साधना करणे आवश्यक आहे. हे रहस्य फक्त कुंभ राशींच्या लोकांसाठी आहे. तुम्ही अनुभवू शकता. या दिवशी घरात लक्ष्मीच्या स्थानाचे स्वच्छ करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दिवे लावण्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते, आर्थिक संधी, भाग्य आणि प्रेम यांचा विकास होतो. काही लोकांना वाटते की देवगुरूंचा आशीर्वाद दुर्मिळ आहे, पण प्रत्येक बहात्तर वर्षांनी हा चमत्कार प्रकट होतो. घरातील अन्न, वस्तू आणि पैसे शुद्ध ठेवावेत. घरातील देवस्थानात योग्य पूजा करणे अनिवार्य आहे. ही माहिती जर तुम्ही मिस केली तर पुढील संधी बहात्तर वर्षांनीच मिळेल.
सात महाभविष्यवाण्यांमध्ये आर्थिक समृद्धी, आरोग्य, प्रेमसंबंध, नोकरी, व्यवसाय, घरातील सुख आणि आध्यात्मिक प्रगती यांचा समावेश आहे. प्रत्येक महाभविष्यवाणी पूर्ण करण्यासाठी देवगुरूंच्या मार्गदर्शनानुसार पूजा करणे अत्यंत आवश्यक आहे. घरातील प्रत्येक खोली स्वच्छ ठेवणे, दीपप्रज्वलन करणे, मंत्रजप करणे आणि भक्ती ठेवणे या गोष्टी अत्यंत प्रभावी ठरतात. काही लोकांनी फक्त या दिवशी साधना करून आपलं आयुष्य बदललं आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला Subscribe करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. या दिवशी आर्थिक संकट, कर्ज आणि मोठे आजार दूर करण्यासाठी विशेष उपाय केले जातात. घरातील धन, अन्न आणि मौल्यवान वस्तू शुद्ध ठेवाव्यात. दिवा प्रज्वलित केल्याने सकारात्मक ऊर्जा दुपटीने वाढते. फक्त या दिवशी केलेले उपाय पुढील बहात्तर वर्षांनीच पुन्हा मिळतील. घरातील प्रत्येक सदस्याने लक्ष्मीपूजन आणि साधना केली पाहिजे. घरात येणारी देवी शक्ती नुसतीच आर्थिक समृद्धी नाही तर आरोग्य आणि प्रेम देखील वाढवते. श्रद्धा आणि संयम ठेवणे खूप अनिवार्य आहे. तुम्ही तयार आहात का या अद्भुत चमत्कार अनुभवायला? जर तयार असाल तर हो, मी तयार आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला Subscribe करा. भाग्यवान ठराल. या दिवशी मंत्रजप अत्यंत प्रभावी ठरतो. ओम श्री ह्रीं लक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा जप केल्यास जीवनातील संकट हे दूर होते. मंत्र जपताना श्रद्धा आणि भक्ती ठेवणे हे अत्यंत गरजेचे आहे. ही शक्ती फक्त विश्वास असलेल्या लोकांसाठीच आहे. घरातील दिव्यांचा उजळलेला अनुभव अत्यंत महत्त्वाचा आहे. दिवा प्रज्वलित केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते, मन शांत होते, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरातील प्रत्येक खोली स्वच्छ ठेवल्यास जीवन बदलते. हे कुंभ राशीच्या लोकांनी कायम लक्षात ठेवावे. काही लोक आर्थिक संकट आणि नोकरीतील अडचणींमुळे खूप चिंतित असतात, परंतु दिवाळीच्या दिवशी साधना आणि पूजा केल्यास जीवन बदलते. त्यामुळे आजच प्रयत्न करा, चमत्कार तुमच्यापर्यंत पोहोचेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला Subscribe करून हो माझा विश्वास आहे असे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. घरात प्रेमसंबंध सुधारण्यासाठी लक्ष्मीपूजन आणि देवगुरूंची साधना केली जाते. योग्य वेळेवर पूजा केल्यास घरात प्रेम आणि आनंद वृद्धिंगत होतो.
आजारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी तुलसीच्या पानांचा वापर, दिव्यांचा प्रज्वलन आणि मंत्रजप हा अत्यंत प्रभावी ठरतो. दिवाळीच्या दिवशी घरात लक्ष्मीपूजनाची तयारी आधीच करणे आवश्यक आहे. यामुळे नशीब, भाग्य, आरोग्य आणि आर्थिक समृद्धी वृद्धिंगत होते. घरात स्वच्छता, दीपप्रज्वलन, मंत्रजप यामुळे जीवनातील नकारात्मक अडचणी दूर होतात. ही संधी बहात्तर वर्षांनीच पुन्हा मिळेल. व्यवसाय आणि नोकरीतील अडचणी दूर करण्यासाठी देवगुरूंची कृपा घेणे अत्यंत गरजेचे आहे. दिवाळीच्या दिवशी ध्यान, साधना, पूजा करून सकारात्मक ऊर्जा मिळवावी. घरात येणारी ही दैवी शक्ती आर्थिक समृद्धी, आरोग्य, प्रेम आणि आनंद वाढवते. सात भवि महाभविष्यवाण्या पूर्ण करण्यासाठी श्रद्धा आणि संयम राखणे सुद्धा आवश्यक आहे. देवगुरूच्या कृपेने घरातील कर्ज, आजार आणि अडचणी दूर होतात. या दिवशी केलेली साधना आयुष्यात मोठा बदल घडवते. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो, माझ्या आयुष्यात बदल घडणार आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनल Subscribe करा. दिवाळीच्या दिवशी प्रत्येक कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी हा चमत्कार अद्भुत आहे. दिवाळीच्या या पवित्र दिवशी कुंभ राशींच्या लोकांसाठी विशेष चमत्कार प्रकट होतो. घरातील प्रत्येक खोलीत शुभ ऊर्जा भरते, नकारात्मक विचार दूर होतात. काही लोक फक्त या दिवशी केलेल्या साधनेमुळे संपूर्ण वर्ष आनंदी आणि समृद्ध राहतात. घरातील लक्ष्मीपूजन, दीप प्रज्वलन आणि मंत्रजाप यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. तुम्ही हे अनुभवणार आहात का? काही क्षणातच नशीब उंचावेल. घरातील सदस्यांना हे जाणवते की जीवनात अचानक सकारात्मक बदल घडत आहेत. या दिवशी घरातील ऋण, कर्ज, आर्थिक ताणतणाव दूर करण्यासाठी देवगुरूंची कृपा अत्यंत प्रभावी ठरते. काही लोक म्हणतात की आयुष्यातील आर्थिक समस्या कायम आहेत, पण दिवाळीच्या दिवशी साधना करून ते दूर होतात. घरातील धन, अन्न आणि मौल्यवान वस्तू स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. फक्त आजचं रहस्य पुढील बहात्तर वर्षांनीच मिळेल. त्यामुळे सर्व नियम पाळून या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्या. घरात येणारी दैवी शक्ती केवळ आर्थिक समृद्धी नाही, तर आरोग्य, प्रेम आणि शांती देखील मिळते. या दिवशी ध्यान, साधना, मंत्रजप केल्याने मनावर नियंत्रित शक्ती मिळते. घरातील प्रत्येक सदस्याचे मन शांत होते, नकारात्मक विचार दूर होतात. आजच प्रयत्न करा, चमत्कार तुमच्यापर्यंत पोहोचेल. या दिवशी प्रत्येक साधनेचा परिणाम एकदम दिसतो. काही कुंभ राशींच्या लोकांसाठी या दिवशी अचानक नोकरी किंवा व्यवसायात मोठी संधी येते. काही लोक म्हणतात की अडचणी कायम राहतील, पण दिवाळीच्या दिवशी योग्य साधना केल्यास जीवनात चमत्कार बदल घडतात. घरातील देवस्थान, दीप आणि मंत्रजप यामुळे सकारात्मक ऊर्जा ही दुपटीने मिळते. तुमच्या आयुष्यातील बदल फक्त एका दिवशी होऊ शकतात. शेवटी लक्ष ठेवा, श्रद्धा, संयम आणि भक्ती ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी केलेली साधना तुमच्या जीवनात सुख, शांती, प्रेम आणि समृद्धी आणते. घरातील प्रत्येक सदस्याने लक्ष्मीपूजन आणि मंत्रजप करणे खूप गरजेचे आहे. हे रहस्य फक्त आजच, पुढे बहात्तर वर्षांनी मिळेल. या दिवशी आपण अनुभवणार आहोत जीवन बदलणारा चमत्कार. तर आज आपण पाहिलं की कुंभ राशींवरती बहात्तर वर्षांनी होणारा हा अद्भुत चमत्कार. दिवाळीच्या दिवशी देवगुरूच्या कृपेने सात महाभविष्यवाण्या पूर्ण होतील आणि घरातील कर्ज, आजार, आर्थिक ताण दूर होईल. फक्त श्रद्धा आणि भक्ती ठेवून तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या राशी स्वामी चमत्कार या यूट्यूब चॅनलला Subscribe करून कमेंट बॉक्समध्ये माझ्या जीवनात बदल घडणार आहे असे टाईप करा. तुम्हाला कोणत्या भविष्यवाण्या सर्वात जास्त प्रभावी वाटल्या आणि तुमच्या जीवनात कसा बदल झाला ते मला कमेंट करून नक्की कळवा. राशी स्वामी चमत्कार या चॅनलवर सतत अशा रहस्यमय आणि प्रेरणादायी माहिती ही तुम्हाला मिळत राहील, त्यामुळे चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.